NGO हा शब्द आपण किती वेळा ऐकतो नाही का? बातम्यांमध्ये, बोलता बोलता किंवा अगदी आपल्या आसपासच्या परिसरात. पण या नावाच्या पलीकडे या संस्था म्हणजे नेमकं काय आणि त्या काम कसं करतात? चला, पुढच्या काही मिनिटात आपण हेच समजून घेऊया. ही संकल्पना समजून घेण्यासाठी ना आपण एक खरोखरं उदाहरण घेऊया, नामदेव ढसाळ प्रतिष्ठान. हे एक नाव, पण या एका नावाच्या माध्यमातून आपल्याला NGOच्या मोठ्या जगाची ओळख व्हायला नक्कीच मदत होईल. मग प्रश्न पडतो की नामदेव ढसाळ प्रतिष्ठान असो किंवा अशा हजारो संस्था, त्यांचा नेमका उद्देश काय असतो? समाजात अशा संस्थांची गरजच का भासते? याचं उत्तर ना NGO याच शब्दात आहे, नॉन गव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशन. सोप्या भाषेत अशासकीय संस्था. नावावरूनच कळतंय, यांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे ह्या सरकारपासून पूर्णपणे स्वतंत्र असतात. यांचा हेतू नफा कमावणं नसतो, तर समाजातल्या एखाद्या मोठ्या महत्त्वाच्या समस्येवर काम करणं हा असतो. ठीक आहे, म्हणजे त्या स्वतंत्र आहेत आणि त्यांचा एक सामाजिक उद्देश आहे. पण हे सगळं प्रत्यक्षात कसं घडतं? या संस्था जमिनीवर नक्की कशा प्रकारे काम करतात? चला बघूया. NGOचं काम हे एकाच प्रकारचं नसतं, ते अनेक पातळ्यांवर चालतं. पहिलं म्हणजे थेट सेवा देणं, जसं की आरोग्य शिबिरं घेणं किंवा मुलांना शिक्षण देणं. पण तेवढंच नाही, मग त्या समुदाय विकासावर भर देतात, म्हणजे लोकांना सक्षम करतात. तिसरं, त्या जागरूकता निर्माण करतात आणि सरकारी धोरणांवर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करतात. हे सगळं करण्यासाठी त्या संशोधन करतात आणि नवनवीन उपाय शोधतात. आणि हो, हे सगळं उभं करण्यासाठी निधी आणि माणसं म्हणजेच संसाधनं गोळा करणं हे सुद्धा त्यांचंच काम असतं. या पाचही गोष्टी एकमेकांमध्ये गुंतलेल्या आहेत. हे काही कागदावरचं काम नाहीये. NGOची खरी ताकद आहे ती म्हणजे त्यांचा तळागाळातील संबंध. त्या थेट लोकांमध्ये जाऊन त्यांच्या गरजा समजून घेऊन काम करतात. आणि हे काम त्या एकट्या करत नाहीत, तर अनेकदा इतर संस्थांसोबत सहकार्य करतात. कारण त्यांचं ध्येय स्पष्ट असतं, नफा नाही, सामाजिक बदल घडवायचा आहे. आणि याच स्वतंत्र ध्येयामुळे त्या व्यवस्थेला प्रश्न विचारायला घाबरत नाहीत, मग भलेही त्यांना सरकारच्या विरोधात का उभं राहावं लागेना. मग सरकार आणि NGOमध्ये नेमका फरक तो काय? चला, सोप्या भाषेत समजून घेऊया. समजा सरकार एक खूप मोठी विस्तीर्ण जाळी टाकतं, पण तरीही त्या जाळीतून काही लहान मासे निसटून जातात. NGOचं काम म्हणजे त्या निसटलेल्या, दुर्लक्षित राहिलेल्या घटकांपर्यंत पोहोचणं, त्यांच्या समस्या समजून घेणं आणि त्यांच्यासाठी एक आवाज बनणं. थोडक्यात काय, तर त्या व्यवस्थेतल्या उणीवा भरून काढतात.
बरं, मग या कामाचा परिणाम नक्की कुठे आणि कसा दिसतो? चला, त्यांच्या प्रभावाची काही ठोस उदाहरणं पाहूया. जरा विचार करा, कुठे पूर येतो, कुठे भूकंप होतो किंवा कोणतंही मोठं संकट येतं. सरकारी यंत्रणा पोहोचायच्या आधी अनेकदा सर्वात आधी मदतीला कोण धावून येतं? बरोबर, याच NGO. संकटात सापडलेल्या लोकांना तात्काळ आधार देण्याचं खूप मोठं काम त्या करतात.
आणि हे काम फक्त माणसांपुरतं मर्यादित नाहीये हां. आपली जंगलं, नद्या, वन्यजीव ह्या सगळ्यांच्या संरक्षणासाठी सुद्धा NGOच आघाडीवर असतात. त्या फक्त झाडं लावत नाहीत, तर नैसर्गिक साधनसंपत्ती टिकवण्यासाठी आणि ज्या प्राण्यांची संख्या कमी होतीये त्यांना वाचवण्यासाठी धोरणात्मक पातळीवरही लढा देतात.
आणि कदाचित त्यांचं सगळ्यात धाडसाचं काम म्हणजे मानवाधिकारांसाठीचा संघर्ष. जिथे कुठे अन्याय होतो, जिथे भेदभावाची भिंत उभी राहते, तिथे ह्या संस्था आवाज बनून उभ्या राहतात. त्या फक्त न्यायाची मागणी करत नाहीत, तर थेट व्यवस्थेलाच आव्हान देतात.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सक्षमीकरण, कारण फक्त मदत देण्यापेक्षा लोकांना स्वतःच्या पायावर उभं करण्यावर यांचा जास्त भर असतो. शिक्षण, कौशल्य यांसारख्या साधनांच्या माध्यमातून NGO महिला, तरुण आणि इतर दुर्बळ घटकांना त्यांचं भविष्य स्वतः घडवण्याची ताकद देतात. म्हणजे या सगळ्यावरून एक गोष्ट तर अगदी स्पष्ट होते. NGOs ह्या फक्त मदत पोहोचवणाऱ्या संस्था नाहीत, तर त्या समाजाच्या खऱ्या अर्थाने प्रॉब्लेम सॉल्व्हर्स आहेत, समस्या सोडवणारे धोरणात्मक घटक आहेत. त्यांच्या कामाचं सार ना या एका वाक्यात आहे. त्या स्वतंत्रपणे काम करतात, उणीवा भरून काढतात, समाजाला सक्षम करतात आणि धोरणांवर प्रभाव टाकतात. हे फक्त त्यांचं काम नाही, हेच त्यांचं अस्तित्व आहे. पण जाता जाता एक प्रश्न विचार करायला लावणारा. ज्या ज्या ठिकाणी NGOना खूप जास्त आणि खूप महत्त्वाचं काम करावं लागतं, ती परिस्थिती आपल्या जगाबद्दल, आपल्या समाजाबद्दल आणि आपल्या एकूणच व्यवस्थेबद्दल काय सांगून जाते, याचा विचार नक्की करायला हवा.